दिग्दर्शक संजय लीला भन्साली यांची सर्वात महागडी सिरीज हिरामंडी प्रेक्षकांच्या भेटीला आली. या सिरीजमध्ये स्वातंत्र्यपूर्व भारतातील आणि आत्ताच्या पाकिस्तानमधील लाहोर शहरातील हिरामंडी या परिसराबद्दल आणि तिथे चालणाऱ्या वेश्या व्यवसायाबद्दल भाष्य करण्यात आले. याआधी गंगूबाई काठियावाडी या चित्रपटातून भन्साली यांनी मुंबईच्या सर्वात मोठ्या रेड लाईट एरिया कामाठीपुराची गोष्ट सांगितली होती. आता हिरामंडीमुळे पुन्हा एकदा देहविक्री या व्यवसायाबद्दल चर्चा होताना दिसत आहे. हिरामंडीचा इतिहास पाहायला गेला तर मुघलांच्या आक्रमणापर्यंतच या परिसराचं रूपांतर वेश्यालयात झाल्याचं आपल्या लक्षात येतं. पण नेमकी या व्यवसायाची सुरुवात कधी झाली, भारतात देहविक्रीची सुरुवात कशी झाली, पुढे हा व्यवसाय कसा बदलत गेला आणि आजही वेश्या व्यवसाय हा साऱ्या जगाची डोकेदुखी का झालाय, याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. जगात वेश्या व्यवसाय हा 4400 वर्षांपूर्वीच्या मेसोपोटामिया सभ्यतेच्या बेबीलॉन शहरात प्रथम सुरू झाला असं सांगितलं जातं. यानंतर हा व्यवसाय साऱ्या जगभरात पसरला. भारतात 2600 वर्षांपूर्वीच हा व्यवसाय सुरू झाल्याचं सांगितलं जातं. पण हा व्यवसाय नेमका कधी सुरू झाला याची अद्याप अधिकृत माहिती कुठेही उपस्थित नाही. वेश्यावृत्तीला इंग्रजीत प्रॉस्टिट्यूशन असं म्हणतात. ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये हा शब्द प्रथम इसवी सन 1530 मध्ये सामील केला गेला. कराडच्या वेणुताई चव्हाण कॉलेजमधील प्रोफेसर SR Sarode यांनी UGC project अंतर्गत historical study of prostitution trade in India past and present नावाचा एक रिसर्च केला. या रिसर्चमध्ये सांगितल्यानुसार आदिमानव काळापासूनच स्त्रीसाठी बरीच युद्ध केली जात असत. इतकंच नव्हे तर स्त्रिया या त्यांच्या आवडत्या पुरुषासह आणि पुरुष कोणत्याही स्त्रीसह शारीरिक संबंध ठेवत होते. इसवी सन पूर्व 3300 नंतरच्या आर्थिक उत्क्रांतीनंतर बऱ्याच पुरुषांना मद्यपानाचं आणि महिलांबरोबर शारीरिक संबंध ठेवण्याचं व्यसन जडलं आणि यातूनच हळूहळू वेश्यावृत्तीला खतपाणी घातलं गेलं. भारतात वेश्या व्यवसाय साधारणतः 1526 नंतर म्हणजेच मुघल आक्रमणानंतर वाढीस लागला. मुघल राज्यात राजा महाराजांच्या दरबारातील शान वाढवण्यासाठी बऱ्याच सुंदर आणि कामुक स्त्रियांना ठेवलं जात होतं. अकबरने तर त्याकाळी वेश्यांना राहण्यासाठी देशाच्या राजधानीबाहेर वेगळी व्यवस्थाच केली असल्याचं सांगितलं जातं. याच काळात ठेवलेल्या स्त्रिया आणि दासी ठेवण्याची प्रथाही वाढीस लागली. त्यावेळी या व्यवसायात असणाऱ्या स्त्रियांना उर्दूमध्ये तवायफ असं म्हटलं जायचं. 16व्या शतकात गोव्यावर राज्य करणाऱ्या पोर्तुगीजांनी जपानहून बऱ्याच महिलांना सेक्स स्लेव्ह वर्कर्स म्हणून आणलं आणि त्यांनाही हळूहळू इथल्या वेश्या व्यवसायात सामील करून घेतलं. इतिहासकार वीणा तलवार ओल्डेनबर्ग यांच्या रिसर्चनुसार 1857 ते 1877 दरम्यानच्या टॅक्सशी संबंधित रिसर्च पेपरमधून हे समोर आलं होतं की त्यावेळी लखनौच्या तवायफ यांची कमाई सर्वाधिक होती. वीणा यांच्या निरीक्षणानुसार त्याकाळी हा व्यवसाय करणाऱ्या महिलांकडे पैसा प्रचंड होता, पण समाजात स्थान मिळवण्यात मात्र त्यांना बऱ्याच अडचणी येत होत्या. वेश्यावृत्तीशी निगडीत ब्रिटिश सरकारच्या काळात कॅन्टोन्मेंट ऍक्ट हा 1864 साली लागू करण्यात आला होता. या कायद्यानुसार तेव्हाच्या सैनिकांसाठी मिलिटरी बेसमध्ये हा व्यवसाय करणाऱ्या महिलांची विशेष सोय केली जात होती. दर 1000 ब्रिटिश सैनिकांमागे 15 महिलांची तिथे सोय केली जायची. या महिलांना जिथे ठेवलं जायचं त्याला चकला म्हणून संबोधलं जायचं. या महिला गाण्यात, नृत्यात तसंच शारीरिक संबंध ठेवण्यात निपुण होत्या. हॅवॉक स्कोप रिसर्च इन्स्टिट्यूटच्या एका रिपोर्टनुसार या व्यवसायाचा अंदाज घ्यायचा झाला तर साऱ्या जगात वेश्या व्यवसायाचा बाजार जवळपास 14.45 लाख कोटी रुपयांचा आहे. याचाच अर्थ म्हणजे साऱ्या जगातील वेश्या व्यवसाय हा श्रीलंकासारख्या देशाच्या GDP पेक्षाही कित्येक पटीने जास्त आहे. या व्यवसायात चीन हा सर्वात पुढे आहे. वेश्या व्यवसायातून चीन वर्षाला 5.67 लाख कोटींची उलाढाल करतो. या खालोखाल नंबर लागतो तो स्पेनचा. बांगलादेश सारख्या देशात तर वेश्या व्यवसाय हा काही प्रमाणात लीगल आहे. बांगलादेशमध्ये यातून दरवर्षी तब्बल 186 कोटींची कमाई केली जाते. याच इन्स्टिट्यूटच्या 2016 मधील एका रिपोर्टनुसार भारतात सेक्स ट्रेड इंडस्ट्रीमधून वर्षाला तब्बल 63,000 कोटींची कमाई केली जाते. येत्या काही वर्षात हा आकडा आणखी वाढू शकतो अशी शक्यताही वर्तवण्यात आली आहे. के के मुखर्जी यांनी भारत सरकारसाठी केलेल्या सर्वेनुसार देशात 1993 ते 2005 दरम्यान भारतात वेश्या व्यवसायात 50% वाढ झाली आहे. इतकंच नव्हे तर भारतात या व्यवसायात येणाऱ्या 35% मुलींचं वय हे 18 वर्षाहून कमी आहे. 2002च्या NHRC UNIFEM ISS या प्रोजेक्ट अंतर्गत Trafficking Women and Children in India या नावे केलेल्या रिसर्चमध्ये चाइल्ड सेक्स टुरिझमच्या बाबतीत भारत हा हॉटस्पॉट बनला असल्याचं मांडण्यात आलं होतं. इतकंच नव्हे तर काही मीडिया रिपोर्टनुसार बांगलादेश, नेपाळ, थायलंड, भूटान, रूस, उझबेकिस्तान सारख्या देशातून बऱ्याच मुलींना भारतात वेश्या व्यवसायासाठी आणलं जातं. युनायटेड नेशन्सच्या आकड्यानुसार भारतात तब्बल 6.57 लाख सेक्स वर्कर्स आहेत. तर महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या 2004च्या आकडेवारीनुसार 18 वर्षांपूर्वी देशात 28 लाख महिला सेक्स वर्कर्स होत्या. वेश्या व्यवसाय भारतात कायदेशीर नसला तरी तो अपराध समजला जात नाही. सर्वोच्च न्यायालयाचे वकील विराग गुप्ता यांच्या म्हणण्यानुसार वेश्या व्यवसाय हा भारतात थेट अपराध नाही, कारण दोन वयस्कर व्यक्ती एकमेकांच्या सहमतीने शारीरिक संबंध ठेवू शकतात. परंतु भारतात सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य करणं, एकत्रित येऊन उघडपणे वेश्या व्यवसाय सुरू करणं, लहान मुलींना देहविक्रीसाठी बळजबरी करणं हे अपराध मानले जातात. राष्ट्रीय एड्स कंट्रोल बोर्डच्या रिपोर्टनुसार भारतातील मुंबई हे शहर देशातील सर्वात मोठी सेक्स इंडस्ट्री आहे. मुंबईत 2 लाखांहून अधिक सेक्स वर्कर्स आहेत आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्यापैकी 50% महिला एड्सग्रस्त आहेत. दरवर्षी हा व्यवसाय 10% वाढत आहे. देहविक्रीच्या बाबतीत कलकत्ता हे राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे. देशातील सर्वात मोठा रेड लाईट एरिया सोनागाची हा देखील कलकत्तामध्येच आहे. जगभरात जवळपास 200 मिलियन महिला या यौन संक्रमणातून होणाऱ्या आजाराने ग्रस्त आहेत आणि यापैकी जवळपास 50 मिलियन महिला या एकटा भारतात आहेत. साऱ्या जगापुढे आणि आपल्या देशापुढे असलेल्या या भीषण समस्येबद्दल वाचून तुम्हालाही धक्का बसला असेल ना? समजा हा व्यवसाय भारतात लीगल केला तर काय परिस्थिती ओढावेल याचा विचार न केलेलाच बरा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.